बी.एल.पाटील तंत्रनिकेतनच्या प्रथम वर्ष प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. वाईट कर्माने पोलीस ठाण्यात येऊ नका, पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांची विद्यार्थ्यांना कळकळीचे आवाहन. इंजिनिअरिंगच्या प्रथम वर्षासाठी बी.एल.पाटील तंत्रनिकेतन कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा जंगी स्वागत समारंभ बुधवारी 4 ऑगस्ट रोजी पार पडला. अंमली पदार्थ व्यसनाधीनतेपेक्षा मोबाईलचे व्यसन घातक ठरत असून गुन्ह्यांचे प्रमाण 8-10 वर्षात वाढले, त्यामुळे स्वतःच्या वाईट कर्माने पोलीस ठाण्यात येऊ नका अशी कळकळीची विनंती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभाच्या प्रसंगी बोलताना केली आहे. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या बी.एल.पाटील तंत्रनिकेतन कॉलेजमध्ये प्रथम वर्षासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ कॉलेजच्या सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत होते. कॉलेजचे प्राचार्य प्रशांत माने, मुरादे सर, खोडके सर, अविनाश मोरे, पूनम धुमाळ, श्रुती जोशी व्यासपीठावर उपस्थित होते. तर विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शीतल राऊत यांच्या हस्ते सरस्वती पूजन करीत दीप प्रज्वलन करण्यात आले. खालापूर तालुका मुंबई, पुणे, नवी मुंबई महानगरच्या जवळच असतानाही बी.एल.पाटील तंत्रनिकेतन कॉलेजमध्ये प्रवेश घेतल्याबद्दल विद्यार्थ्यांचे स्वागत मुरादे सरांनी प्रास्ताविकातून केले. बी.एल.पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सन 1983 साली खोपोली पॉलिटेक्निक कॉलेजची स्थापना केली. गेल्या 40 वर्षात हजारो विद्यार्थी उत्तीर्ण होऊन जगाच्या अनेक देशांमध्ये काम करीत असल्याचा अभिमान वाटत असल्याचे मुरादे सरांनी सांगितले.
काय कपॅसिटी आहे, काय तो करू शकतो, त्याच्यावर भर द्या. विनाकारण त्याला परत डिग्रीला असेल 100% द्या. ज्याला ज्या फॅकल्टीमध्ये त्याला आवड आहे तो ॲटोमॅटिक जातो. सरांनी सांगितल्याप्रमाणे मला आता त्यांनी सांगितले की ठाण्याचे MIDCचे जे बॉस आहेत ते इथले स्टुडंट आहेत. म्हणजे असं नाही, ज्याला मी माझ्या संस्थेमधनं, माझ्या संस्थेला 1918ला 100 वर्ष पूर्ण झाली, प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग म्हणून कोल्हापूरचं, त्यावेळेला आम्हाला बोलवलं गेलं सक्सेस लोकांना. का बोलवलं गेलं? तर तुमचं कर्म, तुम्ही जे केलेलं काम, तुम्ही जी केलेली मेहनत, ज्याला आम्ही आमचे त्यावेळेचे सगळे गुरु शिक्षक रिटायर झालेले सगळे त्या स्टेजवर बघून भारावून आलो. तुम्ही ज्यावेळेला एखाद्या संस्थेतून, एखाद्या शाळेतून, स्कूल कॉलेज किंवा संस्थेतून तुम्ही सक्सेस होऊन बाहेर जाता आणि कुठं तर तुम्ही चांगल्या पोस्टवर जाता, त्यावेळेला खरोखर त्या आपल्या शाळेचा, कॉलेजचा आणि त्या संस्थेचा अभिमान वाटतो. तर तुम्ही अभिमान वाटेल संस्थेलाही किंवा ज्या यंत्रणा आहेत त्यांना आणि स्वतःला अभिमान वाटेल असं तुम्ही काम करा. आम्ही माझं फील्ड आहे हे, माझ्याकडे जे येणारे लोक आहेत ते सगळं काहीतरी चुकीचं आणि वाईट झाल्यानंतर आमच्याकडे येतं. पण तुम्ही, मी तुम्हाला शुभेच्छा देतो किंवा मी तुम्हाला हे देतो की आमच्या
किंवा इंडस्ट्रीमध्ये काय गोष्टी होतात आणि आपल्याला काय करायचं आहे. आणि आपल्याला हे कंप्लीट झाल्यानंतर काय होतं की बा ऍक्च्युली कंपनी चालतंय का आपल्याला काहीच माहित नाहीये. त्यामुळे शासनाने काय केलं, जेव्हा द्वितीय वर्ष तुमचं संपतं तेव्हा 6 आठवड्याचा तुमचा ट्रेनिंग प्रोग्राम आहे. ह्या 6 आठवड्यामध्ये तुम्हाला कंपल्सरी जर समजा कॉम्प्युटरचा असेल विद्यार्थी कॉम्प्युटरच्या कंपन्यामध्ये जाईल किंवा सर्व्हिस सेंटरमध्ये जाईल, मेकॅनिकलचा विद्यार्थी असेल, जे मेकॅनिकल वेगवेगळ्या कंपन्या आहेत, आपल्या इथं खूप साऱ्या कंपन्या आहेत, त्यांच्याशी आपले टायअप आहेत, त्यांच्या इथे जाऊन तुम्ही ट्रेनिंग घेऊ शकता. जे सिव्हिलचे विद्यार्थी आहेत, वेगवेगळे मोठे कन्स्ट्रक्शन चालू आहे, जे कन्स्ट्रक्शन साईट आहेत, तिथे जाऊन तुम्ही 3 आठवडे म्हणजे हा 6 आठवड्यात जर तुम्ही ट्रेनिंग घेऊ शकता. ट्रेनिंग म्हणजे फक्त ट्रेनिंग नाही आहे, ह्या ट्रेनिंगला साठी सुद्धा तुम्हाला मार्क्स आहेत. याच्यामध्ये तुम्हाला तिथं दररोजचं तुमचं अटेंडन्स द्यायचं आहे, तिथं दररोज तुम्ही काय केला त्याची डायरी मेंटेन करायची आहे, प्रत्येक आठवड्याच्या शेवटी तुम्हाला त्याचा रिपोर्ट बनवायचा आहे आणि हे रिपोर्ट करण्यासाठी तुम्हाला शिक्षक नेमले गेलेले आहेत मेंटॉर म्हणून, ते सगळं ऑब्झर्व करणार तुम्ही व्यवस्थित करताय की नाही. आणि जेव्हा तुमचे 6 आठवडे संपतील तुमचा पूर्ण प्रोजेक्ट रिपोर्ट तयार होईल, ती कंपनी तुम्हाला सर्टिफिकेट देईल की बा ह्या विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या ही ट्रेनिंग पूर्ण केलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला काय होईल, जेव्हा थर्ड इयरला तुम्ही पोहोचता त्याच्या अगोदर ऍक्च्युली इंडस्ट्रीमध्ये काय चालतं, इंडस्ट्रीचं वातावरण काय असतं याची सुद्धा तुम्हाला माहिती मिळते. ती माहिती मिळाल्यामुळे तुम्हाला जे शिक्षण घेणं आहे ते सोपं जातं. आणि जेव्हा तुमचं तृतीय वर्ष संपतं, ऍक्च्युली शासनाचा उद्देश काय होता की नॉर्मली जे ग्रॅज्युएशन करतात, ग्रॅज्युएशन केल्यानंतर क्लर्क हे वगैरे वेगवेगळ्या भागात जातात. ITI तुम्ही ऐकलं असेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.